नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. Tech maharashtrianच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये मी ईश्वर पाटील आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, जर तुमच्याकडे ई श्रम कार्ड असेल, नीट लक्ष द्या, जर तुमच्याकडे ई श्रम कार्ड असेल मित्रांनो, तर तुम्ही एक नाही दोन नाही, शासनाच्या डायरेक्ट 50 पेक्षा जास्त योजनांचा तुम्ही घर बसल्या लाभ घेऊ शकता मित्रांनो. हो मित्रांनो, बरोबर ऐकलं, एक नाही दोन नाही तर शासनाच्या तब्बल 50 योजना तुमच्यासाठी शासन घेऊन आलंय, ते पण तुमच्या ई श्रम कार्डवरती मित्रांनो. तर यावर तुम्हाला डिटेलमध्ये माहिती देणार आहे की यासाठी उत्पन्नाची मर्यादा काय आहे, तुमच्याकडे APL card आहे की BPL card आहे, त्यासाठी कोणकोणत्या योजना लागू आहेत, तर सर्व डिटेलमध्ये तुम्हाला माहिती देतोय. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, स्किप करू नका, तुमच्या कामाची माहिती देतोय. फक्त चॅनल नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ मी देत राहणार आहे. तर चला मित्रांनो, डायरेक्ट वळूया आपल्या टॉपिककडे. तर यासाठी मित्रांनो, सर्वात आधी तुमच्याकडे मोबाईल असेल तर मोबाईलमध्ये गुगलवर जा आणि गुगलवर ई-श्रम सर्च करा आणि एंटर करा. एंटर केल्यानंतर ई-श्रम होम हा पर्याय तुमच्या समोरच लाईव्ह दाखवला जाणार आहे, त्यावर क्लिक करा. त्यानंतर आपल्यासमोर ई श्रम कार्डची ऑफिशियल वेबसाईट ओपन झालेली आहे, तुम्ही लाईव्ह बघू शकताय. त्यामध्ये इथं रजिस्टर ऑन ई-श्रम या पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर तुमच्यासमोर एक नवीन पेज ओपन होणार आहे डायरेक्ट. तर यामध्ये इथं तुमचं जर नवीन ई श्रम कार्ड काढायचं असेल मित्रांनो, तर इथं लॉग इन करू शकता. आणि जर तुमचं आधीपासून ई श्रम कार्ड असेल आणि तुम्हाला तुमचं अकाउंट लॉग इन करायचं असेल तर इथं ऑलरेडी रजिस्टर या पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर अपडेट प्रोफाईल युजिंग आधार असा पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा. त्यानंतर इथं तुमच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक असेल तो मोबाईल नंबर टाकून घ्या. मोबाईल नंबर टाकून झाल्यानंतर खाली कॅप्चा विचारेल, कॅप्चा फिल करा. कॅप्चा फिल करून झाल्यानंतर खाली सेंड OTP या पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर तुमच्या मोबाईलवरती OTP पाठवला जाणार आहे, तो OTP इथं फिल करून घ्या. OTP fill करून झाल्यानंतर खाली सबमिट बटनावर क्लिक करा. सबमिट बटनावर क्लिक केल्यानंतर इथं तुमच्यासमोर एक नवीन पेज ओपन होणार आहे. तर यामध्ये इथं तुम्हाला तुमचा आधार नंबर विचारला जाईल, त्यामध्ये तुमचा आधार नंबर टाकून घ्या. आधार नंबर टाकून झाल्यानंतर इथं खाली लक्ष द्या मित्रांनो, आता इथं तुम्हाला 3 पर्याय देण्यात आलेले आहे. तर यामध्ये इथं तुम्ही तुमचा फिंगरप्रिंट, त्यानंतर आयरिस स्कॅनर म्हणजे डोळ्यांचा स्कॅन करून किंवा आधार कार्डला तुमचा जो मोबाईल नंबर लिंक असेल त्याद्वारे सुद्धा तुम्ही लॉग इन करू शकता मित्रांनो. तर इथं मी फायनली OTP पर्यायावर क्लिक करणार आहे. त्यानंतर इथं खाली तुम्हाला कॅप्चा दिसेल, हा कॅप्चा इथं टाकून घ्या. कॅप्चा टाकून झाल्यानंतर खाली सबमिट बटनावर तुम्ही जसं क्लिक करणार त्यानंतर डायरेक्ट तुम्ही लाईव्ह बघू शकता तुमच्या मोबाईलवरती एक 6 अंकी OTP पाठवला जाणार आहे. म्हणजेच तुमच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक असेल त्यावर तो OTP पाठवला जाईल मित्रांनो. तो OTP इथं टाकून घ्या. OTP टाकून झाल्यानंतर खाली व्हॅलिडेट पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर डायरेक्ट तुमच्या समोर तुमचं ई-श्रमचं कार्डचं अकाउंट लॉग इन केलं जाणार आहे मित्रांनो. तर यामध्ये इथं खाली इथं लक्ष द्या मित्रांनो, इथं तुम्हाला कसलीही टिक करायची नाहीये. डायरेक्ट इथं खाली अपडेट eKYC information या पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर डायरेक्ट तुमच्या समोर एक नवीन पेज ओपन होणार आहे. तर यामध्ये इथं तुम्हाला सुरुवातीला तीन पर्याय देण्यात आलेले मित्रांनो, update profile, download UAN card म्हणजे तुमचं e-shram card डाउनलोड करायचं असेल तर, आणि सर्वात शेवटी फाइंड एलिजिबल स्कीम म्हणजेच तुमच्या योजना निवडा. यामध्ये इथं सुरुवातीला अपडेट प्रोफाईलमध्ये तुमची काही वैयक्तिक माहिती, ॲड्रेस वगैरे चुकला असेल, एज्युकेशनमध्ये काही असेल मित्रांनो, त्यानंतर तुमचं ऑक्युपेशन स्किल म्हणजेच तुमचं काही वैयक्तिक माहिती चुकली असेल तर ती तुम्ही इथून अपडेट करू शकता. बँकेची डिटेल चुकली असेल तर ती सुद्धा दुरुस्त करू शकताय. त्यानंतर इथं बॅक पर्यायावर क्लिक करून इथं तुम्हाला फायनली तुमचं UAN card download करायचं असेल तर डाउनलोड UAN कार्डवर क्लिक करा. त्यानंतर तुमचं e-shram card इथं दाखवलं जाणार आहे. तर वरती इथं तुम्हाला डाउनलोड UAN card असा पर्याय देण्यात आलेला आहे. तर यानंतर इथं तुम्हाला वरती बॅक असा पर्याय दिसेल, बॅक पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर खाली तुम्हाला फाइंड एलिजिबल स्कीम असा पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा. त्यानंतर इथं आता लक्ष द्या मित्रांनो, इथं तुम्हाला अनएम्प्लॉयड स्टेटसमध्ये तुम्हाला इथं तुम्ही जर एखाद्या कंपनीत काम करत असाल तर एम्प्लॉई सिलेक्ट करा, आणि जर बेरोजगार असाल तर अनएम्प्लॉयड सिलेक्ट करा मित्रांनो. त्यानंतर खाली लक्ष द्या, खाली इथं तुम्हाला सर्वात महत्त्वाचा मुद्दा देण्यात आलेला आहे, is BPL user म्हणजे तुमच्याकडे दारिद्र्य रेषेखालील कार्ड आहे का? तर हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे मित्रांनो, दारिद्र्य रेषेखालील कार्ड. तर यामध्ये इथं लक्ष द्या मित्रांनो, सुरुवातीला तुम्ही बघू शकता इथं यस पर्यायावर क्लिक करतो. त्यानंतर खाली इथं तुम्हाला are you if any the following condition म्हणजे डिस्टिट्यूट आहेत, पेनरी किंवा तुम्ही समजा अपंग वगैरे काही असेल मित्रांनो, किंवा गरीब फॅमिलीतून बिलॉंग करता तर त्यासाठी मित्रांनो इथं ऑप्शन पर्याय देण्यात आलेले आहे. तर इथं मी सुरुवातीला नोच करणार आहे, तुम्ही लाईव्ह बघू शकता, तुमच्या समोर करतोय. त्यानंतर is minority म्हणजेच तुम्ही 18 वर्षाखालील आहे का? तर मायनॉरिटी तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, 18 वर्षाखालील जर अर्जदार असेल तर त्याला मित्रांनो त्याच्यासाठी इथं नो पर्याय सिलेक्ट करा आणि 18 वर्षाच्या वरती असाल तुम्ही तर यस पर्याय सिलेक्ट करू शकता. त्यानंतर इथं खाली गेट स्कीम्स या पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर तुम्ही लाईव्ह बघू शकताय, तुमच्या समोर लिस्ट ऑफ एलिजिबल स्कीम इथं दाखवण्यात येईल मित्रांनो. तुम्ही लाईव्ह बघू शकता, राष्ट्रीय आरोग्य निधी, health minister cancer patient fund म्हणजेच राष्ट्रीय आरोग्य निधीतून कॅन्सर पेशंटसाठी जो फंड दिला जातो त्यात तुम्ही एलिजिबल आहात, म्हणजे तुमच्याकडे BPL card असेल तर तुम्ही इथं एलिजिबल आहात मित्रांनो. तुम्ही लाईव्ह बघू शकता, इथं सर्व डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे. आणि जर तुम्हाला या योजनेची सविस्तर माहिती घ्यायची असेल तर इथं या पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर तुमच्यासमोर नवीन पेज ओपन होणार आहे. तर यामध्ये इथं वरती तुम्ही बघू शकता माय स्कीममध्ये तुम्हाला सर्व डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे मित्रांनो. यानंतर आपण आपल्या आधीच्या पेजवर आलेलो आहोत. तर यामध्ये इथं BPL कार्डसाठी दोन योजना आहेत मित्रांनो. तुम्ही बघू शकता नॅशनल फॅमिली बेनिफिट स्कीम सुद्धा देण्यात आलेली आहे. तर याचे सुद्धा सेम मित्रांनो या पर्यायावर क्लिक करून तुम्ही डायरेक्ट इथं फायदे आणि त्या योजनेसाठी पात्रता आणि त्या योजनेच्या अटी व शर्ती बघू शकता मित्रांनो. तर यानंतर इथं खाली तुम्हाला बॅक असा पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करतो आणि परत आपण आपल्या आधीच्या पेजवर आलेलो आहोत मित्रांनो. तर यामध्ये आधी आपण जसं अनएम्प्लॉइड सिलेक्ट केलं होतं तर अनएम्प्लॉइड राहू देणार आहे आणि खाली BPL user yes केलं होतं तर आता मी नो करणार आहे मित्रांनो. तुम्ही लाईव्ह बघू शकताय. नो केल्यानंतर इथं खाली तुम्हाला फॅमिली ॲन्युअल इन्कम विचारलं मित्रांनो. तर आता डायरेक्ट मी तुमच्यासाठी 10,000 नाही, 20,000 नाही, डायरेक्ट तुमच्यासाठी तुम्ही लाईव्ह बघू शकता इथं आपण 1,20,000 उत्पन्न टाकणार आहोत मित्रांनो. तुम्ही लाईव्ह बघू शकताय 1,20,000 उत्पन्न टाकले. त्यानंतर खाली मायनॉरिटी नोच राहणार आहे आणि त्यानंतर खाली गेट स्कीम या पर्यायावर क्लिक करतो. त्यानंतर डायरेक्ट तुम्ही लाईव्ह बघू शकताय तुमच्या समोर. जर तुमच्याकडे BPL card जरी नसलं तरी तुम्ही आणि तुमचं जर 1,20,000 फॅमिली उत्पन्न असलं मित्रांनो, जर तुमच्याकडे BPL card नसलं आणि तुमच्या फॅमिलीचं उत्पन्न 1,20,000 रुपये असलं मित्रांनो, तर तुम्ही एक नाही दोन नाही तर शासनाच्या किती योजनांचा लाभ घेऊ शकता तुम्ही इथं बघू शकता मित्रांनो. 244 योजना आहेत मित्रांनो डायरेक्ट टोटल, ज्या तुम्हाला BPL card नसल्यावर मिळणार आहेत. म्हणजेच तुमच्याकडे BPL card नसेल आणि तुमचं फॅमिली इन्कम जर 1,20,000 रुपये आहे तर तुम्ही डायरेक्ट 244 योजनांचा घरबसल्या लाभ उचलू शकता मित्रांनो किंवा घेऊ शकताय. तर इथं प्रत्येक पेजवरती तुम्हाला या योजनांची सर्व डिटेलमध्ये माहिती दिली जाणार आहे. तुम्ही लाईव्ह बघू शकताय. प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन आहे, किसान क्रेडिट कार्ड, बाबू जीवनराम छात्रावास योजना आहे, त्यानंतर OBC post matric scholarship आहे. तुम्हाला इथं फर्स्ट पेजला दाखवतो, तुम्ही लाईव्ह बघू शकताय. तुम्ही बघू शकताय centrally sponsored scheme for the post matric scholarship for OBC student for studying in India. म्हणजे OBC स्टुडंटसाठी इथं पोस्ट मॅट्रिक स्कॉलरशिपचा प्रोग्राम आहे. तर अवश्य मित्रांनो या एकदा या योजना बघून घ्या आणि या योजनांसाठी पात्रता काय काय राहणार आहेत त्यासुद्धा एकदा बघून घ्या. तर मी आधी सांगितल्याप्रमाणे इथं या पर्यायावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला या योजनेसाठी काय काय पात्रता राहणार आहेत, त्याच्यासाठी कागदपत्र कोणकोणती लागणार, सविस्तर डिटेलमध्ये माहिती दिली जाणार आहे मित्रांनो. ती माहिती एकदा बघून घ्या आणि त्यानंतर इथं अप्लाय करा मित्रांनो. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्हीही तुमच्या ई श्रम कार्डचा वापर करून शासनाच्या या योजनांचा अगदी घर बसल्या सहजपणे लाभ घेऊ शकता मित्रांनो. तुम्ही सर्व डिटेलमध्ये माहिती बघितलेलीच आहे. तर सोबतच मित्रांनो आपल्या चॅनलवर पुढील व्हिडिओ तुम्ही सुचवा कोणत्या टॉपिकवर बनवायचा व्हिडिओ, तो टॉपिक आपण पुढील व्हिडिओसाठी निवडूया मित्रांनो. जेवढ्या जास्त कमेंट येतील त्या टॉपिकवर आपण व्हिडिओ बनवणार आहोत. आशा करतो तुमच्या कामाची माहिती दिली. फक्त जाता जाता एकच करा, चॅनल नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर तुम्हाला असेच नवीन व्हिडिओ मी देत राहणार आहे. तर चला मित्रांनो, भेटू आपल्या पुढच्या अजून एका दणदणीत आणि इंटरेस्टिंग टॉपिकमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.